सर्वांचं स्वागत आहे. कमेंट दिसत नव्हत्या, डबल लाईव्ह चालू केलो आहे. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. डबल लाईव्ह चालू केलो, कमेंट दिसत नव्हत्या त्याच्यामुळं. तुला लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. लाईव्ह या पटापट, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. चला लाईक करा, कमेंट करा. कमेंट दिसत नव्हत्या म्हणून मी डबल लाईव्ह चालू केलो. चला सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. फटाफट लाईक करा, कमेंट करा. चला कमेंट दिसत नव्हत्या. जय भीम, जय भीम. कमेंट दिसत नव्हते म्हणून लाईव्ह डबल चालू केलो. लाईव्ह चांगला चालला की असं काय तर प्रॉब्लेम होतो काय, मला काही समजत नाही. लाईक करा, कमेंट करा. कमेंट दिसत नाही म्हणून डबल लाईव्ह चालू केलोय. लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. बेड सगळा गेला उकरून. बघा तेवढा.
हा बाबा.
तुम्ही ते बघाय नाही, आम्ही काल बघितलं ते. किती आहे? 4 इंचाचा थर आहे. खाली बरं आहे सगळं. चला शिशीवरती खाली या, पटापट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
लाईक करा, कमेंट करा.
एकच घेतला.
आताही कमेंट दिसणार गे, आताही कमेंट दिसत नाहीत. काय झाले कमेंटला? कमेंट कसं काय दिसत नाहीत? चला, शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. कमेंट दिसत नाहीत, काय झाले की? 2 नंबर लाईक डन झालेला आहे. डबल लाईव्ह चालू केलो तरी बी कमेंट दिसत नाहीत. काय झाले काय माहीत नाही.